नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक ब्रेकिंग बातमी आहे चांदवड तालुक्यातल्या पिंपळगाव ढाबळी येथून. पिंपळगाव ढाबळी येथे एका विवाहितेनं आत्महत्या केलेली आहे. 21 असं त्या वय असलेली या महिलेनं मोबाईल आणि गाडी घेण्यासाठी सासरकडची मंडळी तगादा लावत होती आणि यामुळं सदर विवाहितेनं आत्महत्या केलेली आहे. मात्र यामुळं संतप्त झालेल्या माहेरकडच्या मंडळींनी पिंपळगाव ढाबळी येथे सासरकडच्या मंडळींच्या अंगणामध्ये सदर विवाहितेचा अंत्यविधी केलेला आहे. यावेळी आक्रोश आणि संताप नातेवाईकांकडून दिसून आलेला आहे. याबाबत सविस्तर आपण जाणून घेऊया. मात्र जर आपण चांदवड तालुक्यातले असाल आणि आपल्याला ब्रेकिंग बातम्यांचा अपडेट हवा असेल तर सगळ्यात अगोदर आपण वेगवान मराठीला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला जर हवे असतील तर व्हिडिओला लाईक करत चला. जाणून घेऊया या सविस्तर बातमीत घडलंय काय पुढं सविस्तरमध्ये. हा आक्रोश आहे मोहिनीच्या नातेवाईकांचा. आपल्या मुलीची आत्महत्या पाहून आणि आपल्या मुलीला दिलेला त्रास पाहून संतप्त झालेले हे नागरिक आपण व्हिज्युअलमध्ये बघताय. चांदवड पोलिसांनी सासरकडील मंडळींच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पिंपळगाव ढाबळी येथील पती चंद्रकांत आहेर, आई अनिता आहेर, वडील प्रकाश आहेर, भाऊ संदीप आहेर, जाऊ संगीता आहेर आणि पूजा प्रकाश आहेर एवढ्या लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माहेरकडील मंडळीकडून सतत पैसे घेऊन ये, गाडीसाठी आणि मोबाईलसाठी पैसे घेऊन ये अशी मागणी होत होती आणि यालाच कंटाळून मोहिनी चंद्रकांत आहेर व 21 या विवाहितेनं गळफास लावून आत्महत्या केली. यामुळं संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मोहिनीचा मृतदेह स्मशानभूमीत न नेता त्याचा अंत्यविधी थेट सासरकडच्या मंडळीच्या अंगणात केला. हा आक्रोश आणि हा संताप पाहून पोलिसांनाही नाकीनऊ आलं होतं. पोलिसांनी नातेवाईकांना समज घालण्याचा प्रयत्न केला, मात्र नातेवाईक आमची मुलगी द्या अशी मागणी करत होते. आमच्या मुलीचा बळी घेणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजेत अशी त्यांची मागणी होती. वेगवान मराठीसाठी देवीदास जाधव, चांदवड.